येरखेडा गावातून एक मन हेलकावून टाकणारी बातमी समोर येत आहे. प्रीती सोसायटीमध्ये राहणाऱ्या एका 6 वर्षीय चिमुकलीचा मृतदेह गावाजवळच्या बागडोरा नाल्यात आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे संपूर्ण गावात शोककळा पसरली असून पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करीत आहे.
नागपूर जिल्ह्यातील येरखेडा गावामध्ये एका 6 वर्षीय बालिकेच्या मृत्यूने हादरून सोडले आहे. क्रिस्टीना मरकाम नावाच्या एका मुलीचा मृतदेह गावाजवळच्या बागडोरा नाल्यात सापडला. 12 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 7 वाजल्यापासून ही चिमुरडी बेपत्ता होती. मुलीची आई मनीषा मरकाम यांनी तात्काळ पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी शोध सुरू केला, परंतु शनिवारपर्यंत तिच्याबद्दल कोणताही सुगावा लागला नाही. यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये तणाव वाढला होता. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता ती मुलगी शुक्रवारी संध्याकाळी 5 वाजता नाल्याच्या दिशेने जाताना दिसली. या माहितीच्या आधारे पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांच्या नेतृत्वाखालील पथकाने नाल्याजवळ शोध मोहीम राबवली. याच मोहिमेदरम्यान शनिवारी सायंकाळी तिचा मृतदेह नाल्यात आढळून आला. सध्या पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत.
युवती येरखेडा गावातील एक दुःखदायी बातमी. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली असून लहान मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करीत आहेत आणि पुढील अपडेटसाठी जुळत रहा सिटी न्यूजशी.